कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. नागरिकांकडून अंगठा घेतला मात्र गहूच दिले नाहीत. महाडमध्ये पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार. दोडामार्ग तालुक्यातील शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक भरतीत भ्रष्टाचार. संस्थेतील तीस शिक्षकांची बोगस पद्धतीने भरती केल्याचा स्थानिकांचा आरोप. लोटे औद्योगिक वसाहतीत चौपदरीकरणाचा अडसर, चार पदरी रस्ता पुन्हा खोदला. आणि वाटूळ येथे उड्डाणपुलाचे काम पूर्ण, मात्र गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या सर्व्हिस रोडचे काम रखडले. सर्व्हिस रोडचे काम लवकर पूर्ण करण्याची होतीये मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील काही गावांमध्ये मार्च महिन्याचा येणारा गहू पुरवठा झालेला नाही. शिवाय रेशन दुकानदारांनीही गहू न मिळाल्यानं रेशन ग्राहकांना मात्र गहू दिल्याचा अंगठा घेऊन भासवलाय. शाश्वत धेंडे या सामाजिक कार्यकर्त्याने हा घोळ उघडकीस आणलाय. चौकशी केली असता संकेतस्थळावर गहू देण्यात आल्याचे स्पष्टपणे दिसले, तरी प्रत्यक्षात मात्र नागरिकांना गहू मिळाला नसल्याची तक्रार त्यांनी तहसीलदार कार्यालयाकडे केली आहे. महाड तालुक्यातील अनेक गावांमध्ये अशीच स्थिती झाली असल्याचं दिसून येत आहे. गहू का देण्यात आले नाहीत याबाबत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.
दुकानदारांनी तो गहू प्रत्येक ग्राहकाला सुद्धा दिलेला आहे. प्रत्यक्षात गहू हा आलेलाच नाहीये आणि खतवलेला आहे आणि ग्राहकाला दिलेला पण आहे. अशी दिशाभूल ग्राहकाची हे प्रशासन करत आहे. तर यांच्यावरती कठोर कारवाई हे होणं गरजेचंच आहे. याला सगळे तहसीलदार पासून याच्यामध्ये ओवले गेलेले आहेत, पूर्ण प्रशासक याच्यात ओवले गेलेले आहे आणि असाच वारंवार वारंवार हे असे प्रकार घडतच आहेत. आणि ऑनलाईन पुरावा आमच्याकडे आहे, तुम गहू आलेला आमच्याकडे ऑनलाईन पुरावा आहे आणि तो आम्ही प्रत्यक्षात तहसीलदारांना दाखवला सुद्धा. हा जो भ्रष्टाचार आहे हे करायला भाग पडतात दुकानदारांची इच्छा नसताना सुद्धा. आता तांदूळ दिले तर तांदळाचा थंब घेतात आणि त्याच्यावर गहू पण दाखवतात. म्हणजे हे तुम्ही केलं करायला भागच पडताय. तुम्ही रेशनिंगच्या दुकानदारात तुम्ही हा गहू दिलाच नाही तरी पण त्याला तुम्ही खतवायला सांगताय, म्हणजे ही तुमची चुकी आहे आणि त्याला जबाबदार तुम्हीच आहात. दाखवत राहायचा, किती वेळ दाखवत राहायचा? तर माझं एकच म्हणणं आहे की या पुरवठा विभागात जे अधिकारी आहेत त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून सस्पेंड त्यांना केलं करणं गरजेचं आहे. नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत हे प्रशासनाला पण आम्ही ठणकावून सांगत आहे. जर याच्यात काही कुठली गोष्ट घडली नाही त्याला जबाबदार प्रशासनच असेल.
महाड तालुक्यात पुरवठा विभागाकडून रेशनधारकांना गहू न देताच ग्राहकांकडून गहू दिल्याबाबत अंगठा घेऊन ऑनलाईन नोंद केल्याचा प्रकार उघड झाला. याबाबत जागरूक नागरिकांकडून या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. पुरवठा विभागाने हमाल संपामुळे गहू वितरित करता आला नाही असे कारण देऊन दोन्ही महिन्यांचा गहू एकाच वेळेस दिला जाईल असं स्पष्टीकरण दिलंय.
मार्च महिन्यामध्ये काही दुकानं आपली रूट ऑप्टमायझेशनमुळं गोरेगाव आणि मानगावच्या गोडाऊनला जोडली होती. तिकडून आपल्याला धान्य पुरवठा झालेला नाही आहे. त्यामुळं कार्डधारकांची गैरसोय होऊ नये म्हणून तांदळाचा पुरवठा करण्यात आलेला आणि सतरा मार्चला हमालांचा जो संप झाला त्यामुळं दुकानदारांपर्यंत धान्य पोचलेलं नाही आहे आणि तांदळाची पावती काढताना गव्हाची पण पावती निघालेली आणि जेव्हा हमालांचा संप मिटेल तेव्हा एप्रिल महिन्याच्या धान्याचे राहिलेले त्यांचे गहू आणि हे चालू महिन्याचे धान्य एकदम पुरवठा केला जाईल.
एकीकडे रेशन कार्ड धारकांना वेळेत रेशन मिळत नसल्याचे चित्र महाड तालुक्यामध्ये सगळीकडे दिसत असताना अधिकारी वर्ग जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचं रेशन कार्ड धारक स्थानिक ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. आता अंगठा घेतलेल्या रेशन कार्ड धारकांना रेशन मिळणार कधी हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुक्यातील एका मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. या संस्थेतील तब्बल तीस शिक्षक हे बोगस भरती पद्धतीनं भरती केले असून हे शिक्षक अतिरिक्त असूनही सन दोन हजार दहा पासून आजपर्यंत त्या शाळांमधून पगार घेत असून कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. सर्व फरक काढून कोट्यावधी रुपये शिक्षण विभागाकडून हडप करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या संदर्भात आपण मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री यांच्याकडे तक्रार दाखल केली असल्याचा दावा देखील कुडासे येथील माजी स्कूल कमिटी सदस्य अजय परब यांनी केला आहे. या संस्थेच्या सावंतवाडी, दोडामार्ग तालुक्यासह मुंबईमध्ये शाळा असून या एकूण दहा माध्यमिक शाळांमधून तब्बल तीस शिक्षकांची बोगस भरती करून कोट्यावधींचा मलिदा लाटण्याचा हा प्रकार असल्याचा दावा संबंधितांनी केला आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. माध्यमिक शिक्षण विभागातील कर्मचारी असलेल्या एजंटच्या मदतीनं हा सगळा गैरप्रकार संस्थाचालक यांनी केला असल्याचा आरोप कुडासे येथील स्थानिक स्कूल कमिटी सदस्य असलेले अजय परब यांनी केल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे.
बांदा नवभारत शिक्षण प्रसारण मंडळाच्या साधारण स दहा शाळा आहेत. त्याच्यापैकी सात शाळांमध्ये एकूण तीस बोगस शिक्षक आज नेमणूक झालेली आहे. ह्या सर्व नेमणुका बॅकडेटेड दाखवण्यात आलेल्या आहेत. दोन हजार अठरामध्ये प्रत्यक्ष कारवाई झाली आणि दा त्यांच्या नेमणुका ह्या दोन हजार दहा सालापासून दाखवण्यात येत आहेत आणि बावीस दोन हजार बावीसपासून त्या शिक्षकांचा वेतन चालू आहे आणि शासनाला कोट्यावधी रुपयांचा भुर्दंड सध्या पडत आहे. त्याविषयी आम्ही आवाज उठवत आहोत. मुळात ह्या श शिक्षण संस्थेतल्या एका शाळेमध्ये मी स्कूल कमिटी मेंबर होतो आणि त्या त्यावेळेला मला जी काही माहिती मिळाली त्याची पूर्णपणे शहानिशा करताना माहितीच्या अधिकारात ह्या प्रकरणातील सर्व खोट्या का कागदपत्राची शंभर टक्के संपूर्ण माहिती आज मला माहितीच्या अधिकाराच्या स्वरूपात मिळालेली आहे आणि मी ती केव्हाही सादर करू शकतो. शासनाच्या धोरणानुसार दोन हजार बारा साली सालपासून पवित्र प्रणाली लागू करण्यात आली आहे. त्याचा उद्देश असा होता की शिक्षकांच्या संख्ये मुलांच्या संख्येप्रमाणे शिक्षकांची जी संख्या संख्येमध्ये फरक पडतो त्यांना इतरत्र सामावले जावेत आणि ते त्याच्यावर शासनाचं नियंत्रण राहावं म्हणून पवित्र प्रणाली ठेवण्यात आली. आणि त्यावेळेला संस्थांचे जे शिक्षक भरतीचे अधिकार आहे ते काही प्रमाणात नियंत्रित झाले आणि त्याच्यामधून ही पळवाट काढण्यासाठी संबंधित संस्थांनी अशा प्रकारचा मार्ग अवलंबला की आमच्याकडे अगोदरच एवढे शिक्षक होते, अशा पद्धती पायाभूत पदे वगैरे अशा वेगवेगळ्या नावाखाली आपल्याकडे शिक्षण असल्याचं भासवलं आणि त्यांच्या नियुक्तीसाठी प्रयत्नशील राहून प्रत्येकी पस्तीस पस्तीस ते चाळीस लाख रुपये प्रत्येक शिक्षकाकडून शिक्षकाकडून म्हणजे सुशिक्षित लोकांकडून घेऊन ह्या अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. आम्ही सर्व स्तरावर म्हणजे पहिल्यांदा संस्थेकडे उपोषणाच्या मध्ये बांदा शिक्षण संस्थेच्या प्रमुख शाळेकडे आम्ही उपोषण केलं. त्याच्यानंतर शिक्षण शिक्षणाधिकारी यांच्याकडे आमची उपोषणं झाली. अशी प्रत्येक स्तरावर डेप्युटी डायरेक्टर, आयुक्तांकडे आमच्या तक्रारी गेल्या. सर्व श सर्व मंत्री, इवन आमचे इथले जे स्थानिक आमदार आहेत ते सुद्धा मा मागच्या काळामध्ये पालक शिक्षण मंत्री होते, त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडलेलं आहे, पण आम्हाला अद्याप कुठे दाद मिळालेली नाही.
गोवा पोलिसांनी चॉकलेट आणि कॉफीच्या पॅकेटमध्ये लपवून ठेवलेले त्रेचाळीस कोटी रुपयांचे चार किलोग्रॅमपेक्षा जास्त कोकेन जप्त केलेत. गुन्हा अन्वेषण विभागानं आतापर्यंत केलेल्या सर्वात मोठ्या अंमली पदार्थ तस्करीच्या विरोधातील कारवाईच्या तब्बल त्रेचाळीस कोटी वीस लाख रुपये किमतीचा चार किलो तीनशे वीस ग्रॅम ड्रग्ज उच्च दर्जाचे कोकेन जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणात तीन संशयितांना अटक करण्यात आली आहे. चिकोळणा मुरगाव बसस्थानकावर केलेली ही राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठी कारवाई केल्याबद्दल मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सर्व टीमचं कौतुक केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बत्तीस चॉकलेट आणि कॉफीच्या पॅकेटमध्ये लपवून ठेवलेले ड्रग्ज आढळलेत. अटक केलेल्या महिलेने तिचा पती आणि व्हिन्सेंटच्या मदतीनं ही पॅकेट विक्रीसाठी एका स्रोताकडून खरेदी केल्याचं उघड केलंय.
शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार आणि सरचिटणीस जयंत पाटील यांचे बंधू पंडित पाटील यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. माजी आमदार पंडित पाटील यांनी आस्वाद पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. त्यामुळे रायगड जिल्ह्यात शेकापला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माझ्या पक्षप्रवेशामुळे रायगड जिल्ह्यात भाजप एक नंबरला येणार असल्याचा दावा देखील पंडित पाटील यांनी केला आहे. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात आज त्यांनी आपला पक्षप्रवेश केला. यावेळी पंडित पाटील यांना विधानसभेत पाठवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आश्वासित केलं आहे.
शेवटचा पक्ष. मी अद्यापर्यंत पक्षप्रवेश कुठे केला नाही. माझा जन्म एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी झालेला आहे. माझा डीएनए हा काँग्रेसच्या विरोधात आहे. शेतकरी कामगार पक्षाने वेगवेगळ्या पक्षाबरोबर आघाडी केली, त्या आघाडीचा फायदा त्या आघाडीच्या लोकांना झाला, पण पक्षाचे हजारो कार्यकर्ते देशोधडीला लागले, म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला. शेतकरी कामगार पक्ष हा प्रमुख पक्ष आहे आणि जयंत पाटील हे दिग्गज नेते आहे. पक्षाला असे धक्के बऱ्याच वेळा मिळाले, पण पंडित शेठ हा फुल टाइम काम करणार, राजकारण करणारा व्यक्ती आहे. मी बिझनेस सांभाळून राजकारण करत नाही. मी आज गेली पाच सहा वर्ष मी सत्तेपासून दूर होतो, तरी पण माझी एवढी लोकप्रियता आहे. ही झाकी आहे, हर पिक्चर बाकी आहे. मी कधीच कोणाला, मी कालच मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, शेतकरी कामगार पक्ष हा काही संपणारा नाही. आमच्या बरोबर काय पक्षाला मानणारे सगळे लोक नाही आले, पण आमच्या येण्याने जिल्ह्यामध्ये वातावरण बदलेल आणि मला निश्चित खात्री आहे. मी विदाऊट इंजिन माझा डबा चालवत होता.
घेतली पाहिजे. भारतीय जनता पार्टी या संदर्भामधले सर्व निर्णय जे आहेत ते पार्लमेंटरी बोर्ड घेत असतात. आणि पंडित शेठ यांनी येतानाच हे सांगितलं की मी कोणत्याही अपेक्षेने इथे आलो नाही, परंतु आम्हाला आम्हाला सर्वांना जी कल्पना आहे की पंडित शेठ हा विधानसभेत दिसले पाहिजेत, यासाठी पूर्ण प्रयत्न हे आम्ही सगळेजण करू. याचा निर्णय जो असतो किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा काळच ठरवत असतो. आणि मला खात्री आहे की त्यांच्याबरोबर आलेली सर्व मंडळी जी आहेत ती काय ताकदीची आहे याची आम्हाला सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा काळच ठरवेल की भविष्यात त्या ठिकाणी काय होणार, भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत होणार यात काही शंका नाही असं मला वाटतं.
सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर याची दोन वर्षापूर्वी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. वाईट आणि क्रूर पद्धतीनं आरोपी सिद्धेश शिरसाट याने बिडवलकर यास मारहाण करत हत्या केली होती. यावरून आता माजी आणि आजी आमदारांमध्ये वार पलटवार पाहायला मिळत आहेत.
खरं याआधी सुद्धा अंकुश राणेंची हत्या झाली होती, निलेश राणेचे जे चुलत काका होते, त्यावेळी सुद्धा नारायण राणेंनी माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नाईकांनी हत्या केली. आज पण ज्या पद्धतीने गेल्या दोन वर्षापूर्वी ही हत्या झाली आणि हत्येतले प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट हे यांचे हाका कोण आहे हे आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे आणि त्यांच्या हाकामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं. परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक देवघेवी, शिंदे गटातल्या दोन युवा नेत्यांमध्ये असलेल्या आर्थिक देवघेवीवरून हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचा फुटली. खरं तर सिद्धेश शिरसाट गेल्या खून झाल्यापासूनच राजकारणामध्ये सक्रिय झाला, सत्ताधारी पक्षामध्ये सक्रिय झाला आणि त्याला कोणचं पाठबळ होतं, त्याच्या नावावर इथले आमदार निलेश राणे अनेक कार्यक्रम करत होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जल्लोषामध्ये सुद्धा त्याचा त्याच्याच खर्चात ते कार्यक्रम झाले होते. दहीहंडी असू देत, नरकासूर स्पर्धा असू देत, त्याच्याच खर्चात ह्यांच्याच बॅनरखाली हे कार्यक्रम झाले होते. आणि गेल्या दहा वर्षामध्ये हे असे हा सिद्धेश शिरसाट हा नामंचित असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर यांचे फोटो लागतात. दोन वर्ष सातत्याने चालू आहे. वाळू चोरांबरोबर यांचे फोटो लागतात, त्याचबरोबर मटका व्यावसायिकांबरोबर यांचे फोटो लागतात. गुटख्यातील एका व्यापाऱ्याकडे पन्नास लाख रुपयाची खंडणी ह्यांच्याच एका माणसाने कुळाच्या शिरसा बांद्याच्या शिरसाट व्यापाऱ्याकडे मागितली आणि त्यामुळे या सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षाची परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची होती ती पूर्णपणे बोजवार झाली आणि त्या ह्यांच्या पाठीशी कुठेतरी हाका असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे. त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा नियोजनमध्ये या नितेश राणेंनी सांगितलं की दोन वर्षापूर्वीच्या प्रकरणाचा तुम्ही चौकशी का करताय असं त्या ठिकाणी व्हिडिओद्वारे आपण उपस्थित होतो आणि व्हिडिओद्वारे आहे. म्हणजे हा प्रकरण आमच्या त्या एक, एक सर्वसामान्य माणसाचं अपहरण करून त्याचा खून करण्यात आला आणि पोलीस त्याचा तपास करताना तो तपास दोन वर्षापूर्वी का करताय असे इथले आमदार सांगतायत. आणि त्यामुळेच आम्ही या खरं तर जे कोण असतील दोषी त्यांच्यावर त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. एवढंच नव्हे तर दीड वर्षापूर्वी हे प्रकरण माहिती असलेल्या लोकांवर सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
कोकणातील सर्वात मोठं आर्थिक केंद्र असलेल्या खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहत परिसरातून जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचा औद्योगिक वसाहतीतील कारखानदार आणि स्थानिक लोकांना लाभ होण्याऐवजी ताप झालाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ज्या कोकणातून जातोय त्या भागात विकास होणे अपेक्षित आहे, परंतु गेल्या बारा वर्षांपेक्षा जास्त काळ हा महामार्ग कोकणातीलच सर्व भागात अडथळा बनून उभा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे औद्योगिक वसाहत परिसरात यापूर्वी या भागातून चार पदरी राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण झालं, परंतु त्यातून सुमारे एक वर्ष उलटल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाला आता ऐन पावसाळ्याच्या तोंडावर सर्व्हिस रोड आणि अंडरपासचं काम सुरू करण्यात आलं आहे. औद्योगिक वसाहत परिसरात मोठ्या प्रमाणात अवजड वाहने ये जा करत असतात, त्या वाहतुकीस राष्ट्रीय बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या या कामामुळे अडथळा येतोय.
sindhudurg जिल्ह्यातल्या कणकवली शहरातील टाक्यांना पाणीपुरवठा करणारी किरकीची कोंड येथील पाणीसाठा संपल्यानं कणकवली शहराला होणारा पाणीपुरवठा बुधवार सोळा एप्रिलपासून एक दिवस आड करण्यात येईल. शिवडाव धरणातून पाणी उपलब्ध होताच पाणीपुरवठा पूर्ववत चालू करण्यात येईल. याची नागरिकांनी आणि नळ कनेक्शन धारकांनी नोंद घेऊन नगरपंचायतीस सहकार्य करावे असे आवाहन कणकवली नगरपंचायतच्या वतीनं करण्यात आलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाटूळ येथील उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालं असलं तरी गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या सर्व्हिस रोडचे काम हे रखडलेले आहे. संगमेश्वर येथून गोव्याच्या दिशेनं जाणारी अवजड वाहने चुकीच्या पद्धतीनं मुख्य मार्गावर येत असून मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्व्हिस रोडचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची स्थानिकांकडून मागणी होतीये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता सरकारच्या तिजोरीवर ताण देणारी ठरतीये. अनेक विकास कामांना कात्री लावण्याची वेळ येऊ लागल्यानं लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी सुरू झाली आहे. छाननीमध्ये जिल्ह्यातील सात हजार सातशे त्रेपन्न बहिणी अपात्र ठरल्यात. मार्चपासून या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यामुळे सरकारचे एक कोटी सोळा लाख एकोणतीस हजार पाचशे रुपये वाचणार आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली. पात्र महिलांकडून अर्ज मागवले. दर महिना पंधराशे रुपये मानधन या योजनेतून लाभार्थी महिलांना दिले जाते. मात्र या योजनेवर होणाऱ्या खर्चाचा भार पेलणे राज्याच्या तिजोरीला शक्य नसल्याची जाणीव निवडणूक संपताच झाली आहे. अनेक योजनांना त्यामुळे कपातीचा फटका बसलाय. त्यामुळे राज्याचे आर्थिक गणित कोलमडले आहे. यातून सावरण्यासाठी शासनानं योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी सुरू केली आहे. अनेक अटी होत्या, त्यांचे उल्लंघन करून ज्यांनी अन्य योजनांचा लाभ घेतला अशा एक दोन नव्हे तर सात हजार सातशे त्रेपन्न लाडक्या बहिणी रत्नागिरी जिल्ह्यात आढळल्या आहेत. त्यांना अपात्र ठरवण्यात आलंय. काही बहिणी अन्य सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांनाही वगळण्यात आलंय. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या आणि लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेणाऱ्या दोन हजार सहाशे बासष्ट महिला आढळल्यात. चार चाकी असलेल्या एक हजार तीनशे पन्नास बहिणी आढळल्यात, तर पासष्ट वर्षांवरील एक हजार तीनशे सत्याऐंशी बहिणी लाभ घेत असताना आढळल्या आहेत. अनेक नव्या शेतकरी योजनांच्या लाभार्थी दोन हजार दोनशे चोपन्न लाभार्थी महिला आढळल्यात. एकूण जिल्ह्यात सात हजार सातशे त्रेपन्न बहिणी अपात्र ठरल्या आहेत. त्यांना आता लाभ मिळणार नाही. उर्वरित बहिणींना आधार कार्ड लिंक करून घ्यावे लागेल. ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेत हे कार्ड लिंक करावे असे आवाहन करण्यात आले. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग यांच्यातर्फे माणगाव उपजिल्हा रुग्णालयास बुधवारी सोळा एप्रिल रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पंचवीस लाख रुपये किमतीचे विविध वैद्यकीय उपकरण यांचे वाटप Gandhi memorial hall, Nizampur road, Mangaon येथे करण्यात आले.
व भव्य कार्यक्रमात हे वाटप करण्यात आले. प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे रायगड जिल्ह्यात सर्वत्र विशेष कौतुक होत आहे. माणगाव हे मुंबई गोवा महामार्गावरील तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणी प्रशस्त असे उपजिल्हा रुग्णालय आहे. या रुग्णालयात महामार्गावर घडणाऱ्या अपघातातील जखमींना औषधोपचारासाठी दाखल करण्यात येते. तसेच दक्षिण रायगडमधील माणगाव, तळा, म्हसळा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर आदी तालुक्यातून गरीब रुग्ण औषधोपचारासाठी येत असतात. या ठिकाणी गरिबांना चांगली सेवा मिळावी हा उद्देश नजरेसमोर ठेवून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून समाजात काम करणाऱ्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे माणगाव उपजिल्हा रुग्णालयास वैद्यकीय उपकरण यांचे वाटप करण्यात आले. या उपकरणांचे वाटप रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश मेथा यांच्याकडे तालुक्याचे तहसीलदार दशरथ काळे, माणगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी संतोष माळी, माणगाव उपविभागीय कार्यालयाचे कर्मचारी पाचाडकर, उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृणालिनी वाढवळ, डॉक्टर सानप, लता राठोड, परिचारिका शिवकांती गवळी, शर्मिला गोडबोले, संजय देसाई यांच्या उपस्थितीत श्री सदस्य सुरेश वाढवळ, संदीप खरंगटे, नितीन बामगुडे, नितीन वाढवळ, अपर्णा वाढवळ यांनी सुपूर्द केले. सलग जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची पावले आपसुकच कोकणातील समुद्र किनाऱ्यांकडे वळली आहेत. त्यामुळे प्रसिद्ध गणपतीपुळे किनारी शनिवारपासूनच गर्दी होती. गणपती मंदिर प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार या तीन दिवसांमध्ये साधारणतः पासष्ट हजार भाविकांनी दर्शन घेतले. सर्वाधिक गर्दी ही रविवारी होती. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून पर्यटक येऊ लागल्यामुळे पर्यटन व्यवसायामधून समाधान व्यक्त केले जात आहे. धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून गणपतीपुळेची ओळख आहे. त्यामुळे दिवाळी, ख्रिसमस, उन्हाळी सुट्टीत पर्यटक या ठिकाणी फिरण्यासाठी दाखल होतात. गेल्या वर्षी सलग आलेल्या निवडणुकांमुळे शासकीय कर्मचाऱ्यांना फिरण्यासाठी कालावधी कमी मिळाला होता. ती उणीव यंदा भरून निघालेली आहे. दहावी बारावी बोर्डासह काही शाळांच्या वार्षिक परीक्षा झाल्या, त्यामुळे पर्यटक फिरण्यासाठी बाहेर पडल्यात. या आठवड्यात शनिवार, रविवार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अशा तीन सुट्ट्या जोडून आल्या. त्यामुळे मुंबई, पुण्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातील पर्यटक गणपतीपुळे येथे दाखल झाले होते. रविवारी एकाच दिवशी सुमारे पस्तीस हजार पर्यटकांनी गणपतीपुळे मंदिरात दर्शन घेतले. उर्वरित दोन दिवसात प्रत्येकी पंधरा हजार पर्यटकांची नोंद झाली आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक आल्यामुळे किनारी भागातील व्यावसायिकांना दिलासा मिळाला आहे. शिमगोत्सवाची सांगता झाल्यानंतर कोकणातील ग्रामीण भागात वेध लागलेत ते जत्रोत्सवाचे. पंचक्रोशीतील ग्रामदेवतेच्या पालख्या रात्रीच्या वेळी दुसऱ्या गावातील ग्रामदेवतेच्या भेटीला जातात. या महोत्सवाला पालखी भेटीचा उत्सव म्हटलं जातं. साधारणपणे हनुमंत जयंती पार पडली की या जत्रोत्सवाला रंगत चढते. गुहागर चिपळूण मार्गावरील कोंढे गावातला हा जत्रोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. तालबद्ध ढोलवादन, सनईचे सूर आणि त्या तालावर तरुणाईच्या खांद्यावर नाचणाऱ्या ग्रामदेवतेच्या पालख्या आणि त्यानंतर होणारा करमणुकीचा लोककलेचा कार्यक्रम बघण्याचा सोहळा पाहण्यासाठी गावागावातून मोठी गर्दी जमते. चिपळूणमधील हा जत्रोत्सव पुढील काही दिवस असाच सुरू राहणार आहे.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील वडाचीवाडी पारधियाळी येथे संतोषी माता, हनुमान आणि गणपतीची पालखी मिरवणूक उत्साहात साजरी करण्यात आली. जय संतोषी माता ग्रामस्थ मंडळ वडाचीवाडी तर्फे संतोषी माता, श्री हनुमान, श्री गणपती स्थापना दिवसानिमित्त मंगळवार व बुधवार असे दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे पंचवीसावे रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं ग्रामस्थांकडून भव्य पालखी सोहळ्यासह काकड आरती, अभिषेक, सत्यनारायणाची महापूजा, महाप्रसाद, हळदी कुंकू, सत्कार समारंभ, भजन अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी वडाचीवाडी ते श्री चंडिका देवी मंदिर अशी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहान मोठ्यांसह महिलांनी देखील डीजेच्या तालावर ठेका धरला होता. या प्रसंगी जय संतोषी माता ग्रामस्थ मंडळ वडाचीवाडी, महिला मंडळ आणि मुंबईकर मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रख्यात संगीतज्ञ उस्ताद अस्लम हुसेन खान यांच्या पुण्यस्मृतिप्रित्यर्थ अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळ नवी मुंबई आणि हिंदुस्तानी संगीत अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या खुशरंग संगीत महोत्सवात संगीत पर्वणी सादर होताना शिष्यांच्या कंठातून गुरूंचे अवतरण झाले. वाशी येथील अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळाच्या सभागृहात झालेल्या या महोत्सवास वाराणसीच्या डॉक्टर शिवानी आचार्य, रायगड जिल्ह्याचे सुपुत्र विद्वान शास्त्रीय गायक पंडित उमेश चौधरी यांचे सुश्राव्य शास्त्रीय गायन तसेच सुप्रसिद्ध तबलावादक विश्वास जाधव यांचे स्वतंत्र तबलावादन झाले. गायनाला तबल्यावर पंडित निषाद पवार आणि संवादिनीवर अभिषेक काटे यांची साथ लाभली. या महोत्सवास प्रमुख मान्यवर म्हणून ज्येष्ठ सितारवादक उस्ताद रफत खान, ज्येष्ठ शास्त्रीय गायक भजन महर्षी पंडित निवृत्तीबुवा चौधरी, भजनरत्न पंडित महादेव बुवा शहाबाजकर, जागतिक कीर्तीचे डॉक्टर प्रितेश आचार्य, सिडको युनियनचे माजी अध्यक्ष निलेश तांडेल, विनोद पाटील, जे टी पाटील, भारतीय धनगर समाजाचे उपाध्यक्ष अनिल राऊत, शास्त्रीय गायक महेश कुलकर्णी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.